कसबा बावडा Kolhapur श्री छत्रपती राजाराम सहकारी साखर कारखाना यांच्या वतीने शेतकऱ्यांसाठी कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञान मार्गदर्शन शिबिर कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे व मार्गदर्शक डॉक्टर अशोकराव कडलक, PSI Pune यांनी शेतकऱ्यांना शेतीविषयक माहिती दिली. एकरी किती टन ऊस निघलं पाहिजे व खतांची मात्रा केव्हा दिली पाहिजे या विषयावर त्यांनी राजाराम सहकारी साखर कारखान्याच्या सर्व शेतकऱ्यांना व तालुक्यासह जिल्ह्यातील शेतकऱ्यांना शेतीविषयी माहिती दिली. हा कार्यक्रम श्रीराम बावडा येथे संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी राजाराम सहकारी साखर कारखान्याचे संचालक दिलीप पाटील, शिवाराव पाटील, डॉक्टर MB Kidgaonkar, Sarjerao Bone Patil Wadhange, Tanaji Patil, Govindrao Chougale, Ulpe साहेब, सोमनाथ पतसंस्था संचालक माननीय श्री सुभाष पाटील Kolhapur जिल्हा दूध उत्पादक संघटना जिल्हाध्यक्ष आणि Kolhapur जिल्हा दूध उत्पादकांचे कैवारी श्री ज्योतिराम घोडके वडणगे, युवराज शेलार, राजाराम सहकारी साखर कारखाना पतसंस्थेचे संचालक श्री शरद पवार, आमचे प्रतिनिधी ज्योतिराम घोडके वडणगे यांच्याशी बोलताना डॉक्टर अशोकराव कडलक यांनी सांगितले, शेतीविषयक शेतकऱ्यांना मी मार्गदर्शन करत असल्यामुळे अनेक शेतकऱ्यांना माझ्या माध्यमातून चांगल्या पद्धतीचा लाभ मिळाला आहे व सेंद्रिय शेती आणि त्यापासून मिळणारे उत्पन्न याविषयी शेतकऱ्यांना बराच लाभ झालेला आहे व तो त्यांनी घेतला आहे असे म्हटले तर वावगे ठरणार नाही. या कार्यक्रमासाठी राजाराम सहकारी साखर कारखान्याच्या संचालिका, सर्व सभासद, पत्रकार, छायाचित्रकार, कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रास्ताविक गोविंदराव चौगले, आभार शिवाजीराव पाटील यांनी मानले. वडणगे प्रतिनिधी ज्योतिराम घोडके, वडणगे, तालुका करवीर.